हम हम. एवढं गरम होतोय ना, बासच. मोबाईल आपोआपच गरम हो होऊन बंद पडायलेत. काय सांगायचं, हॉट होतात, hot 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 hot, very hot, very very गरम. <laughs> माझा परवाच्या दिवशी मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफच पडला. असे तर काय ते बंद होतात, गरमचे ते अलर्ट येतोय की हॉट हॉट असा. काय करावं आता, हॉट हॉटच होऊन जातो. लई गरमी आहे, भरपूर गरमी, एवढं गरम होतोय की बासच. मोबाईल मी तर कधी कधी फ्रीजमध्ये ठेवायलोय, कारण गरम होतोय. पाच मिनिट ठेवायचं, जरा थंड होऊन जातोय. जेऊ पण वाटे ना बघा असल्या गरमी. खरंच एवढी गरमी बास की आता थोडी गार हवा यावी असं वाटतंय जीवाला. कधी कधी तर घरात बसूच वाटत नाही, एवढं गरम होतंय. हवा बिलकुलच नाही बघा आमच्याकडं. आणि अधूनमधून पाऊस होतोय अजून, पुचक पुचक थोडाफार, <laughs> थोडासा मंगळवाईचा चिंगारी. जेवण वगैरे केलं का नाही? झालं असेल की जेवण करू ना. अहो हॅमलेटा, जीना है तो हस के जीवो. कसं पण जगा रे बाबा, पण जगा, <laughs> नाही तर जगू नका. ए सध्याला लय म्हणजे लयच गरमी. झालं पावसाळा आलाय जवळ म्हणा, आता पुढच्या महिन्यात सुरू होईलच की. पाऊस व्हायला पाहिजे. आता कुणीकडं कुणीकडं लई पाऊस झालाय की, फक्त आमच्याकडंच नाही व्हायला बघा अजून. थोडं फार उग भुरभुर भुरभुर येतंय आणि जातंय. अय Rishi, welcome dear, dear my friend. ऋषी भावा, कसा आहेस? Welcome. हसत हसत लास, हसत हसत स्वागत. कधी फोन तरी करत जा रे अन्या, कधीतरी बोलत जा. विसरला श्रीमंत माणस, पाणी नाही करत तिकडं, पाऊसच नाही बघ, बिलकुल पाऊस नाही आहे. बरं आहे मी, तू सांग. मी मस्त. कधीतरी आठवण काढत जा, कधीतरी कधीतरी.
ऋषी भावा, श्रीमंत कोण आहे र? तू तू तूच तूच र काळजाच्या तुकड्या तूच. आयडीचे नाव खूप मस्त ठेवताय र तुम्ही. ऋषी, पण तुझं नाव मस्त आहे. आठवण रोज येते की र तुझी. अरे मग काय करतो का? आठवण येते म्हटल्यावर करून टाकायचं एक फोन. ट्रिंग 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 ट्रिंग. गैबाना कुठं आहे? गैबाला पण बोलवलाय वरती. ऋषी भावा, काळजाचा तुकडा आहे म्हटल्याच्या नंतर तुला आठवण रोज काय सततच असणार. काय विषय नाही करेल, काय काय दिवसाने करेल म्हणतोय काय? अरे त्याच्या माग काम आहेत. ओ क्या काम रे बाबू भाई? हा आता काम असतील रानातले ते लागले असतील. नाही रे, मी पण येत नसतय. आता करू का बाप्पू? आता लाईव्ह चालू आहे ना बाप्पू, आता कसं कॉल करणार बाप्पू? कामात असेल खरं तो सध्याला. आणि कसं आहे ऋषी भाऊ ब्रो, मी पण नसतोय र लाईव्हला आता. माझ्या काळजाच्या तुकड्या. तेच ना मग नेताजी, आता येत जाईल बघ, येत जा. पब्लिक किधर गई रे? आता कंटिन्यू लाईव्ह नसल्यामुळं अं, समजूनच नाही येत रे सगळ्यांना की मी लाईव्हवरती आलो असेल. रात्रीचं टायमिंग फिक्स. हा काय विषयानी रोज येईल. हा येत जा येत जा. I go ऋषी बाबा, तेरी सेटिंग लग गई क्या रे? तेरी शादी कब है बोल मुझे, शादी पे बुला रे. तेरे शादी में नाचना है, खेकड़ा डांस करना है, <laughs> खेकड़े के जैसा असा उड्या मार के मार के. बाकी माझं बाकी काय चालू आहे? बाकी आता सध्याला बहुतेक मे महिना चालू आहे बघ, बहुतेक मेच आहे. सेटिंग नाही रे, डायरेक्ट लग्नाला बोलू. हा मग तेच म्हणतोय की लग्नाला बोलव खेकडा डान्स करायला. मी असा लुळू लुळून डान्स करेल की तुझं जमलेलं लग्न मोडून टाकेल.
लोळ लोळ के नाचेगा रे भाई मैं. अरे ब्रो, मोबाईल एवढे गरम होत्यात रे ऋषी ब्रो, लईच गरम. आता सध्या पाणी टाकतच आहे बघ मी मोबाईलवर. का पाण्यातच बसू रे तळ्यात? बॅरलमध्ये बसू काय इथं? नाही तुटत र लग्न, कारण तुझ्यासोबत मी पण नागिन डान्स करेन. <laughs> मैं केकड़ा डांस करेगा, तू नागिन डांस करना तो और और लड़कियां तुझे शादी के लिए प्रपोज करेगी. तू मेरे साथ करेगा क्या शादी, ऐसे बोलेगी. तर तोय विहिरीत आणि चॅटिंग करतोय. पोहत पोहतच चॅटिंग करायला असं. I can't trust you. तुझं लय अवघड, तुझा पॅटर्नच वेगळा आहे बघ ऋषी ब्रो, तू माणूसच वेगळा आहे. तू कधी बघा तेव्हा पाण्यातच असतोयस. हा हा हा, मेरी जान. चंदा है तू मेरा जे तू. छान वाटलं रे, आज लई दिवसानं बोलणं झालं आपलं, मस्त वाटलं बघ. आ वाटलं बाबा आला आपला जीवाभावाचा मित्र बोलला. बाकीच्यांचं नाही रे. बघ आला बघ message, phone too hot, screen brightness will be. पुढचं काय होत म्हणजे आलं काय तर करा म्हणत असेल. लई गरम होतोय मोबाईल म्हणतो. काय कैसे करू रे इसको ठंडा कैसे करू? लय गरम, लय लय मोबाईल गरम होतोय. काळजाच्या तुकड्या त्या तुकड्या. I love.